प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
जगाचे मार्गदाते, जगाचे मार्गदर्शक, महाकारुणिक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांना जिथं ज्ञानप्राप्ती झाली, जिथून तथागत बुद्धांनी आपल्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार केला, ते महाबोधी महाविहार बिहारमधील गया या ठिकाणी असणार जगभरातील बौद्धांसच नव्हे तर जगभरातील प्रबुद्ध जनतेस, लोकशाहीवाद्यांस, समतावाद्यांस आदरणीय वंदनीय स्थान, जिथं नतमस्तक होतो संपूर्ण जगाचा माथा, असं महामंगल स्थान म्हणजे महाबोधी महाविहार. हे तथागत बुद्धांचं ज्ञान केंद्र. परंतु आज ह्याच ज्ञान केंद्रावर, या महाबोधी महाविहारावर इतर ठिकाणप्रमाणे इतर ठिकाणी जो प्रकार मनुवाद्यांनी केला तोच प्रकार याही ठिकाणी मनुवाद्यांनी केलेला आहे. हे महाबोधी महाविहार मनुवाद्यांच्या मगर मिठीत आलेला आहे. ब्राह्मणांनी त्यावरती कब्जा केलेला आहे. ज्या तथागत बुद्धांनी आयुष्यभर पाखंडवाद, अंधश्रद्धा या विरुद्ध प्रहार केले, नेमकं त्याच तथागत बुद्धांच्या भूमीमध्ये पाखंडवाद पेरला जात आहे, अंधश्रद्धेला खतपाणी घातल्या जात आहे. आणि म्हणून बौद्धांची बौद्ध विहार ज्या पद्धतीनं हिंदूंची प्रार्थना स्थळ ही हिंदूंच्या ताब्यात आहे, मुसलमानांची प्रार्थना स्थळ ही मुसलमानांच्या ताब्यात आहे, ख्रिश्चनांची प्रार्थना स्थळ ही ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे, त्याच पद्धतीनं बौद्धांचं प्रार्थना स्थळ हे बौद्धांच्या ताब्यात असायला हवं. या रास्त मागणीसाठी गेल्या अनेक महिन्यांपासून मुंबईसह महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात आंबेडकरी जनतेचा एक प्रचंड उद्रेक निर्माण झालेला आहे. बौद्ध जनतेचं संवैधानिक आंदोलन सुरू आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने हे आंदोलन सुरू आहे. गेली 4 ते 5 महिन्यापासून अविरत प्रत्येक खेडा जिल्ह्यात वाड्या वस्तीमध्ये हे आंदोलन सुरू आहे. आणि सुरुवातीपासून या आंदोलनामध्ये बौद्ध जनता एकवटलेली आहे आणि अर्थात या आंदोलनामध्ये तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तिन्ही नातू, होय तिन्ही नातू, वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा, या देशातल्या बहुजनांचे वंचितांचे नेते सन्माननीय आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे आधारस्तंभ, बौद्ध धर्माचे महान उपासक, प्रचारक, प्रसारक आदरणीय सन्माननीय भीमरावजी यशवंत आंबेडकर आणि रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष संविधान रक्षक सरसेनानी सन्माननीय आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब, हे तिन्ही भाऊ, हे तिन्ही आंबेडकर भाऊ हे सुरुवातीपासून या आंदोलनामध्ये प्रत्यक्ष मैदानात उतरलेले आहे. अर्थात प्रकाशजी आंबेडकर, भीमरावजी आंबेडकर हे बौद्ध गयेला सुद्धा जाऊन आले, तिथल्या आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. इतकंच नव्हे तर बाबासाहेबांची चौथी पिढी जे पणतू आहेत बाबासाहेबांचे, मग ते सुजात दादा आंबेडकर असतील किंवा ॲडव्होकेट अमन आंबेडकर साहेब असतील, या सगळ्यांनी अगदी सहपरिवार बाबासाहेबांच्या ज्या नात सुना आहेत त्या देखील, म्हणजे मनीषाताई आंबेडकर असतील किंवा आमच्या अंजलीताई आंबेडकर असतील, ह्या सुद्धा मागे राहिलेल्या नाही. प्रत्येक ठिकाणी बौद्ध गयेच्या बौद्ध महाविहार मुक्ती आंदोलनामध्ये ह्या सगळ्या परिवारानं आंबेडकर घराण्यानं सहभाग नोंदवला. आज हा व्हिडिओ बनवत असताना आजची तारीख 17 सप्टेंबर, भैयासाहेब आंबेडकरांची 48वा निर्वाण दिन, 48वा निर्वाण दिन. ह्या दिवशी सुद्धा आंबेडकर घराणं रणमैदानात उतरले, केवळ आणि केवळ बौद्धांची अस्मिता जपण्यासाठी, बौद्धांचं अस्तित्व शाबूत राखण्यासाठी. बौद्ध धर्माच्या प्रार्थना स्थानावरती मनुवाद्यांकडून जो कब्जा करण्यात आला त्यातून या महाबोधी महाविहाराला मुक्त करण्यासाठी आंबेडकर घराणं आज सुद्धा मुंबईच्या आझाद मैदानामध्ये एक विराट असा मोर्चा आयोजित केला होता. भीमराव आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली त्या मोर्चाला या दोन्ही भावांनी, प्रकाशजी आंबेडकरांनी आणि आनंदराज आंबेडकर साहेबांनी पाठिंबा दर्शवला होता आणि त्यांचे लाखो कार्यकर्ते त्या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. अर्थात हे एकीकडे होत असताना दुसरीकडे मात्र स्वतःला आंबेडकरी म्हणून घेणारे जे स्वयंघोषित नेते आहेत किंवा बाबासाहेबांच्या नावावरती ज्यांनी आतापर्यंत मंत्रिपद भोगले, ज्या खासदार बनले, ज्या आमदार बनले, मग ते कोणत्याही पक्षामध्ये असो किंवा त्यांचे स्वतंत्र वेगळे गटतट असो, एकाने सुद्धा आवाज उठवला नाही. नाही म्हणायला रामदास आठवले मध्यंतरी बौद्ध गयेमध्ये जाऊन आले, त्या आंदोलनाच्या ठिकाणी ते जाऊन आले, पण त्या पलीकडे मात्र कोणत्याही नेत्यानं साधं या आंदोलनाच्या संदर्भात किंवा महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त व्हावं ह्या संदर्भात एक ब्र सुद्धा काढला नाही. पण ज्या ज्या पद्धतीनं जनतेचा रेटा वाढू लागला, आंबेडकरी घराण्याच्या नेतृत्वाखाली जनता एकवटू लागली, तर त्या त्या पद्धतीनं या स्वयंघोषित नेत्यांवर, जे बाबासाहेबांच्या नावावरती मोठे झाले, बाबासाहेबांच्या घराण्याच्या नावावरती मोठे झाले, त्यांच्यावरती दबाव वाढला आणि मग ते अचानक जागी झाले. काल परवा रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये ठरलं की 14 ऑक्टोबर रोजी एक भव्य असा मोर्चा काढायचा. अर्थात आम्ही ह्या घोषणेचे स्वागत करतो, देर आहे दुरुस्त आहे म्हणायला हरकत नाही, परंतु सवाल असा निर्माण होतो, मग इतक्या दिवस हे सगळे नेते गप्प का होते? रामदासजी आठवले यांच्या या बैठकीला राज्यसभेतील काँग्रेसचे खासदार चंद्रकांत हंडोरे, काँग्रेसच्या लोकसभेतील खासदार वर्षा गायकवाड, तुमच्या शिवसेनेचे ते कोण प्रवक्ते राजू वाघमारे, ते आपले प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे राजेंद्रजी गवई, नानासाहेब इंदिसे आणि बाबासाहेबांच्या घराण्यातला कोणतरी, आंबेडकर घराण्यातला कोणतरी पाहिजे म्हणून अक्षय आंबेडकर, बाबासाहेबांच्या पणतूचा मुलगा, म्हणजे बाबासाहेबांच्या भावाच्या पणतूचा मुलगा अक्षय आंबेडकर, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी आली. परंतु मध्यंतरी मी जो प्रश्न विचारला की अगोदर हे लोक होते कुठं? बरं, रामदासजी आठवले असतील किंवा चंद्रकांत हंडोरे असतील, वर्षा गायकवाड असतील, तिथे संसदेमध्ये आहेत ना, तिथे संसदेमध्ये का मुद्दा उचलत नाही? खरं म्हणजे हा मुद्दा रस्त्यावरचा आहे नाही, हा संसदेमधला मुद्दा आहे, तिथं त्यांनी आवाज उठवायला हवा होता. परंतु दुर्दैवानं त्या ठिकाणी ते बोलत नाही आणि पत्रकार परिषदा घेऊन त्यांनी आंदोलनाच्या घोषणा मात्र ते करतायत. अर्थात काही का असेना त्यांनी ते केलं, घोषणा निदान घोषणा केली, त्या घोषणेचं आपण स्वागत केलं पाहिजे. परंतु वंचित बहुजन आघाडीने ह्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या फेसबुक अकाउंटवर एक व्हिडिओ टाकलाय. कोणी जीतरत्न उषा मुकुंद पटाईत नावाच्या कार्यकर्त्याचा तो व्हिडिओ आहे, त्यांनी तो शेअर केला त्यांच्या फेसबुक अकाउंटवर. त्याच्यामध्ये हा जो जितरत्न पटाईत आहेत, हे जे कोणी जितरत्न पटाईत आहे, त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये सोशल मीडियावरच्या पोस्टमध्ये काही प्रश्न विचारलेले आहे. रामदासजी आठवले यांना, वर्षाजी गायकवाड यांना जे प्रश्न विचारलेले आहे ते अर्थात हिंदीमध्ये आहे. मी त्यांच्या त्या पोस्टमधला शब्द ना शब्द जसं आहे तसं तुमच्या माहिती करता मी इथं वाचन करून सांगतोय. मित्रांनो, त्याच्यामध्ये हे जे जितरत्न पटाईत आहे, त्यांनी जी पोस्ट टाकलेली आहे ती तुमच्यासाठी जशीच्या तशी मी या ठिकाणी नमूद करतोय. त्या व्हिडिओ जो टाकलेला आहे त्या व्हिडिओचा उल्लेख करून त्यांनी ते टाकलेलं आहे की इस वीडियो में रामदास आठवले, वर्षा गायकवाड़, जोगेंद्र कवाड़े महाबोधि महाविहार आंदोलन पर मीटिंग करते दिखाई दे रहे हैं. अभी इनकी एक एक करके पोल खोलते हैं. अर्थात रामदास आठवले केंद्र सरकार में सामाजिक न्याय राज्य मंत्री है, यहां मीटिंग करके क्या उखाड़ लेंगे? यही मीटिंग मंत्री के हैसियत रहते हुए मोदी और बिहार सरकार से क्यों नहीं करते? ये ढोंग क्यों? हम बौद्ध को बुद्धू समझ लिया क्या? आठवले जी, आपने मंत्री किरण रिजिजू के साथ कितने मीटिंग की? आप केंद्र सरकार, नरेंद्र मोदी, नीतीश कुमार का नाम क्यों नहीं ले रहे हो? ये आंदोलन मीटिंग का ढोंग क्यों? वर्षा गायकवाड़, कांग्रेस पार्टी इस मुद्दे पर खुद तो आंदोलन नहीं कर रही है और ना ही महाबोधि मुक्ति आंदोलन पर राहुल गांधी ने कुछ बोला है, लेकिन सांसद वर्षा गायकवाड़ कहां पे मीटिंग में भाग ले रही है, किसके साथ, जो खुद भाजपा के मंत्री है और सरकार का भाग है? ये कैसी मीटिंग, ये कैसी मीटिंग है? महाबोधि महाविहार ब्राह्मणवादियों के हाथ में जाने के लिए आपका कांग्रेस पक्ष जिम्मेदार है। क्या आपने अपनी पार्टी से सवाल पूछा क्या? क्यों नहीं बिहार कांग्रेस इस मुद्दे पर सवाल उठा रही है? जोगेंद्र कवाड़े, ये खुद भाजपा के साथ है, एकनाथ शिंदे वाली शिवसेना के साथ गठबंधन में है और अब भाजपा के खिलाफ लड़ने का ढोंग कर रहे हैं। कुछ दिन पहले महाबोधि महाविहार मुक्ति आंदोलन के नागपुर के एक प्रोग्राम में लोगों ने इन्हें भाषण देने से मना किया था और भरे मंच से भगा दिया था. ये इनकी समाज में क्रेडिबिलिटी है. प्रिय रामदास आठवले जी, वर्षा गायकवाड़, आप वंचित बहुजन आघाड़ी से सीखो कि लड़ाई कैसी लड़ी जाती है. वंचित बहुजन आघाड़ी ने महाबोधि महाविहार मुक्ति आंदोलन के लिए क्या किया, तो पढ़िए.
वंचित बहुजन आघाड़ी ने सबसे पहले 21 फरवरी 2025 को महाबोधि महाविहार मुक्ति आंदोलन को समर्थन दिया था। जब महाबोधि महाविहार मुक्ति आंदोलन शुरू हुआ तो भाजपा और कांग्रेस दोनों पार्टियों ने इस आंदोलन को नजरअंदाज कर दिया। 12 मार्च 2025 को भारतीय बौद्ध महासभा और वंचित बहुजन आघाड़ी की ओर से महाबोधि महाविहार की मुक्ति के लिए महाराष्ट्र के हर जिले, तालुका और शहर में आंदोलन किया गया। मुंबई में भारतीय बौद्ध महासभा के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष भीमराव जी अंबेडकर ने बांद्रा में विशाल बौद्ध अनुयायियों के साथ आंदोलन का नेतृत्व किया और स्वयं सड़कों पर उतरे और आंदोलन की आवाज बुलंद की। बाला साहेब अंबेडकर के मार्गदर्शन में 3 अप्रैल से 12 मई 2025 के बीच महाबोधि महाविहार मुक्ति आंदोलन की आवाज फैलाने के लिए राज्यव्यापी हस्ताक्षर अभियान चलाया गया। इसमें 9 लाख से अधिक हस्ताक्षर एकत्र किए गए। महाबोधि मुक्ति आंदोलन का समर्थन करने के लिए बाला साहेब अंबेडकर ने बौद्ध भिक्षुओं और महाराष्ट्र के वंचित बहुजन आघाड़ी के 300 से अधिक कार्यकर्ताओं के साथ 16 और 17 अप्रैल 2025 को 2 दिनों तक आंदोलन में प्रत्यक्ष रूप से भाग लिया। जब बौद्ध अनुयायियों पर हमला हुआ तो केवल बाला साहेब अंबेडकर ने ही इसके खिलाफ आवाज उठाई। वंचित बहुजन आघाड़ी इकलौता राजनीतिक दल है जो इस लड़ाई को लड़ रहा है और हम लड़ते रहेंगे। जब तक महाबोधि महाविहार मुक्त नहीं हो जाता तब तक ये लड़ाई जारी रहेगी। जय भीम, नमो बुद्धाय। मित्रांनो, अशा पद्धतीनं ही एक पोस्ट आपल्या वंचित बहुजन आघाडीने सोशल मीडियावरती शेअर केलेली आहे. अर्थात रामदासजी आठवले, जोगेंद्रजी कवाडे, चंद्रकांत हंडोरे, वर्षा गायकवाड, राजेंद्र गवई, नाना इंदिसे, राजीव वाघमारे ही जी मंडळी आहे हे त्याचं उत्तर देणार नाही आपल्याला माहित आहे. परंतु एक अपेक्षा आहे, निदान रामदास आठवले, चंद्रकांत हंडोरे आणि वर्षाताई गायकवाड ह्या तिघांकडून एक अपेक्षा आहे की आपल्याकडे सत्ता आहे, त्या सत्तेचा उपयोग करा, समाजाबद्दल एक दिवस संसदेमध्ये आवाज उठवा. बौद्ध धम्माची अस्मिता आहे, अस्तित्व आहे, त्याच्यावरती जर कोणी घाला घालण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याविरुद्ध एक बौद्ध अनुयायी म्हणून, निदान बौद्ध अनुयायी ह्या नात्यानं तुम्ही संसदेमध्ये आवाज उठवा. एवढी जर अपेक्षा आंबेडकरी समाजातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जर ठेवली तर मला वाटतं त्यामध्ये अतिशयोक्ती होणार नाही. आणि मला खात्री आहे की रामदासजी आठवले असतील, चंद्रकांतजी हंडोरे असतील, हे तळागाळातली कार्यकर्ते मंडळी, नंतर नेते, परंतु अगोदर ते तळागाळातले कार्यकर्ते आहे. त्यांना समाजाची जाण आणि भान असायला हवं आणि ते निश्चितपणे त्यांना आहे असं गृहीत धरून मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करेन की पुढील काळात संसदेमध्ये यावरती तुम्ही आवाज उठवा.
जय भीम, नमो बुद्धाय.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.